5 महिने झाले साखर नाही दिली ना, 100 रुपयाची साडी 50 रुपयाची साडी दिली. हे अशी अवकात आहे का तुझी साडी देण्याची?
महाराष्ट्र राज्यामध्ये गरीब आणि गरजू नागरिकांसाठी शासन काही ना काही नवीन योजनांची घोषणा करताना दिसून येतं. कालांतराने का होईना या योजनांची अंमलबजावणी देखील झालेली पाहायला मिळते. परंतु या योजनेमधून गरीब आणि गरजू व्यक्तींची थट्टा झालेली कायमच पाहायला मिळते, अशी ओरड कायमच विरोधकांकडून होत असते. जसे की कधी निकृष्ट दर्जाचं धान्य वाटप असो, सर्वजण समारंभ संपल्यानंतर मिळालेलं राशन असो, आता तर थेट हद्द झाली असून कॅप्टिव्ह मार्केट योजना, एक रेशन कार्ड एक साडी अशी नवीन योजना राज्यातील अंत्योदय शिधापत्रिका धारक प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी एक साडी शासनातर्फे जाहीर करण्यात आले. त्याची अंमलबजावणी ही मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळते. परंतु यामधून माता भगिनींसाठी ज्या साड्या देण्यात आल्या त्या अत्यंत निकृष्ट दर्जाच्या असून काही ना तरी फाटलेल्या साड्या मिळाल्या असल्याचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओत महिला भगिनींनी संताप व्यक्त केला असून त्यांनी या सरकारला चांगलं सुनावलंय.
या मोदीनं साडी दिली, 50 रुपयाचा माल हर्राशीवर.
साडी दिली म्हणाले, फाटकी साडी दिली.
फाटली साडी दिली, 1 रुपयाची साडी. इथं मजूर वर्गाला मारत आहे सारा. वापरलेल्या साड्या देऊन राहिला. पैसे दे, पैसे, पैसे पाठव. मारलेल्या साड्या दिल्या, साड्या उंदरं कातरलेल्या.
साखरीचे तुमचे 5 महिने झाले साखर नाही देऊन राहिला, त्याच्या बदली देऊन राहिली.
हो.
पण ह्या अशा फाटक्या साड्या या भिकारी तरी घालते का?
5 महिने झाले साखर नाही दिली ना, 100 रुपयाची साडी 50 रुपयाची साडी दिली. हे अशी अवकात आहे का तुझी साडी देण्याची?
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.